तर नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला सर्वात मोठं मित्रांनो मैदान होतं, तुम्हाला माहिती आहे श्रीनाथ केसरी मैदान. आणि ह्या मैदानाची सर्वांना ओढ लागली, कारण की महाराष्ट्रातील सर्वात मित्रांनो मोठं ही मैदान असणार आहे. कारण की मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस फॉर्च्युनर आहे, परत थार आहे, ट्रॅक्टर आहे मित्रांनो, अनेक असे टॉपचे टॉपचे मित्रांनो ह्या मैदानामध्ये बक्षीस आहे. तुम्हाला माहिती आहे बुलेट आहे, युनिकॉर्न आहे मित्रांनो, गाड्या आहेत. तर सर्वांना उत्सुकता लागली ह्या मैदानाची. आणि आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्रात लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर, नक्की मित्रांनो पायरा कोण असेल, सर्वांना उत्सुकता लागली. तर मित्रांनो बकासूरचा पायरा नक्की झालाय का, तर ती पण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आणि विठ्ठलांची मित्रांनो घरचा साज तुम्हाला माहिती आहे, टॉपच्या खरेदी झाल्यात असत्या, खरेदी मित्रांनो टॉपच्या झाल्यात. आणि विठ्ठलांना पण मित्रांनो ह्या मैदानामध्ये येणार आहे, नक्कीच विठ्ठलांना पण ह्या मैदानामध्ये मित्रांनो काहीतरी करून दाखवणार आहेत. तर नक्कीच टाइम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. प्रथम क्रम मित्रांनो प्रथम आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बकासूर मित्रांनो नक्की पायरा कोण असेल, कारण की सध्या मित्रांनो सोशल मीडियावर इतकी चर्चा चालू आहे की म्हणजे बकासूरचा पायरा कोण असेल, पायरा कोण असेल, कारण की पायरा मित्रांनो अनेक झाला नाही म्हणते, तुम्हाला माहिती आहे. पण मात्र ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर मित्रांनो शंभर टक्के ह्या मैदानामध्ये आपल्याला दाखल होणार आहे. पण मित्रांनो पायरा कोण असेल, तर पायरा मित्रांनो गुपित असणार आहे आपल्या बकासूरचा. पण मात्र तुम्हाला माहिती आहेच मामा मित्रांनो ह्या मित्रांनो नऊ तारखेच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांना नक्कीच धप्पा देणार आहेत. तर नक्कीच टॉपचाच येणार आहे नऊ तारखेला पायरा असणार आहे आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका बकासूरचा. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो थारचं मैदान झालं गेल्या गेल्या वर्षी, पण मात्र मित्रांनो थारचा एक नंबरचा मानकरी कोण ठरले तुम्हाला माहिती आहेच, रुस्तम हिंद केसरी माहिब्या आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. त्याच्यामुळं ह्या मैदानामध्ये आपल्याला एकशे एक टक्का बकासूर दिसणार आहे. तर पायऱ्या मित्रांनो खूप चर्चा चालू आहे. मी पण काल व्हिडिओ टाकलेला की बैजा किंवा राजा असेल शेखरबाई यांचा, पण मित्रांनो असं आपल्याला कळतंय की मित्रांनो बैजा आणि राजा ही नाही आहेत, पण नक्की कोण आहे, कारण की बकासूरचा पायऱ्या मित्रांनो गुपित असणार आहे. पण पायऱ्या मित्रांनो मात्र ह्या मैदानामध्ये आपल्या बकासूरचा टॉपचाच असणार आहे. ती पण दुसरा बैल मित्रांनो आपल्या बकासूर बरं असणार, कारण की दुसरा बैल मित्रांनो असला का नाही बकासूरला मित्रांनो पुरणार. आणि आदत म्हणलं की थोडंसं स्पीड आदतला कमी असतं तुम्हाला माहिती आहे. पण नक्की पायरा मित्रांनो कोण असेल, नक्कीच तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की बकासूरचा पायरा मित्रांनो कुणालाच आता सध्या माहित नाहीये आणि असं वाटतंय मला कोणी माहित पण होणार नाहीये. तसं पण आपल्याला अपडेट आली तर तुमच्यापर्यंत शंभर टक्केच आपण व्हिडिओ पोहोचूया. पण बकासूरचा ह्या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो धप्पा असणार आहे बकासूरच्या पायऱ्याचा, कारण की पायरा पण मित्रांनो टॉपचाच केला आहे. पण नक्की कोण आहे पण मित्रांनो माहित नाही पायरा, कारण की सध्या बकासूरचा पायरा मित्रांनो केला आहे मित्रांनो. आणि नक्कीच येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये बकासूर आणि नक्कीच टॉपचाच बैल मित्रांनो आपल्या बकासूर बरोबर पळणार आहे, कारण की बकासूर आहे. पण काय सांगता येत नाही मित्रांनो, एखाद्या दिवस राजा पण असू शकतोय आणि मित्रांनो बैजा पण असू शकतोय. पण तुम्हाला काय वाटतंय ह्या दोन नंदीपैकी नंदी आपल्या बकासूर बरोबर पळेल का नक्की दुसरा पळेल, ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मला असं वाटतंय की बकासूरचा ह्या दोन्ही नंदीपैकी मित्रांनो नसेल, कारण की दुसराच नंदी आपल्या बकासूर बरोबर असेल असं वाटतंय आपल्याला. पण बघूया नक्कीच मित्रांनो नऊ तारखेला काय होतंय.
पण मात्र नऊ तारखेला मित्रांनो बकासूर नक्कीच धप्पा देणार आणि नक्कीच टॉपचा पायरा असणार. तुम्हाला माहितीच मामा मित्रांनो काय, मामा मित्रांनो मामांनी पण पायरा केलाय पण टॉपचाच केला असणार आहे. पण आता सध्या मित्रांनो कुणालाच अपडेट नाही अपडेट नाही मित्रांनो की बाकासूरचा पायरा नक्की कोण आहे ती. नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय बकासूर कोणाबरोबर पळेल. तर माझ्या अंदाजाने मित्रांनो बाकासूरचा पायरा पण टॉपचाच असणार आहे, कारण की ही मैदानच टॉपचं आहे. आणि बकासूर परत दुसरा बैल मित्रांनो पळायची खूप शक्यता म्हणजे ऐंशी टक्के तर दुसरा बैलच मित्रांनो आपल्या बाकासूर बरोबर पळणार आहे. कारण की दुसरा म्हटलं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे थोडं स्पीड जास्त असतं दुसऱ्याला आणि आदतला थोडं मित्रांनो स्पीड कमी असतं, ते मग दुसरा बैलच टॉपचाच आपल्या बकासूर बरोबर दिसणार आहे. आणि खूप चर्चा चालू होती म्हणजेच बकासूर येणार नाही येणार नाही, पण बकासूर मित्रांनो शंभर टक्के बकासूर आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहे आणि टॉपच्याच पायऱ्यात दिसणार आहे आपल्याला मित्रांनो. खाली जातानाच आपल्याला गट मित्रांनो कावा आपला बकासूर मित्रांनो नऊ तारखेला खाली जाईल ना तेव्हाच आपल्याला कळणार नक्की कोणता मित्रांनो नंदी असणार आपल्या बकासूर बरोबर. आता राहिला विषय ती म्हणजेच मित्रांनो आपले सर्वांचे लाडके म्हणजेच हिंदकेसरी मित्रांनो विठ्ठल नाना मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो. आणि नक्की विठ्ठलांचे मित्रांनो नक्की कोणते कोणते नंदी येणार आहेत तर मित्रांनो विठ्ठलाचे नंदी शंभर टक्के मित्रांनो सर्व येणार आहेत आणि दहा गाड्या आपल्या विठ्ठलांच्या ह्या मैदानामध्ये दाखल होणार आहेत. त्यामुळे विठ्ठलांना पण ह्या मैदानामध्ये मात्र मित्रांनो नक्कीच धप्पा देणार आहेत. आणि ती पण एक ना एक गाडी मित्रांनो फायनलला विठ्ठलांची राहणार म्हणजे राहणारच, कारण की आता सध्या तुम्हाला माहिती आहेच टॉपचंच मित्रांनो नियोजन आपल्या विठ्ठलांनी केलेलं आहे सर्व नंदींचं. कारण की तुम्हाला माहितीच नवीन खरेदीची चिकी असेल, परत भुंगा असेल, चित्तर असेल, मित्रांनो अनेक टॉपचे टॉपचे आपल्या विठ्ठलांनी खरेदी केले तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे मात्र ह्या मैदानामध्ये विठ्ठलांची पण मित्रांनो सर्व नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहेत. तेजा देवान्या मित्रांनो दिसणार आहेत, भुंगा पण दिसणार तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे मात्र ह्या सर्व नंदींचे टॉपचेच पैरे असणार आहेत. पण मित्रांनो असं आपल्याला वाटतं की चित्तर आणि तेजा ही जोडी पाहणार, कारण की ह्या जोडीला मित्रांनो तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदाच पाहिलेली, तेव्हा ह्या जोडीला मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं आणि ह्या जोडीने एकच नंबर केला. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी आपल्याला पैठण दिसायची खूप शक्यता आहे. तर येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये मित्रांनो विठ्ठलांना पण आपल्याला नक्कीच मित्रांनो धप्पा देणार आणि नक्कीच टॉपचंच सर्व नंदींचं मित्रांनो नियोजन आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठलांना ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे ज्यांनी मित्रांनो केलेलं आहे. आणि नक्कीच विठ्ठलांना पण मित्रांनो चांगले चांगले नंदीत विठ्ठलांना तुम्हाला माहितीच असतं मित्रांनो टॉपच्या टॉपच्या खरेद्या आपल्या विठ्ठलांनी आणि अजय शेट यांनी केलं तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे मात्र ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके मित्रांनो विठ्ठलांना ही पण मित्रांनो नक्कीच आपल्याला सर्वांना धप्पा देणार आणि नक्कीच विठ्ठलाची एक नाही गाडी मित्रांनो राहणार म्हणजे राहणारच. तर आता बकासूरचा पण धप्पा मित्रांनो ह्या मैदानामध्ये चांगलाच असणार आहे आणि बकासूर पण मित्रांनो आहे ना तर नक्कीच टॉपच्याच पायऱ्यात आपल्याला दिसणार आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो की नक्कीच आपल्या बकासूरचा पायरा पण गुपित असणार आहे आणि गुपित असला तरी मित्रांनो टॉपचाच पायरा आपल्या बकासूरचा असणार आहे. नक्कीच बकासूर ह्या मैदानामध्ये काहीतरी करून दाखवणार. सर्व प्रेक्षकांचं मित्रांनो लक्ष लागलंय ती म्हणजे बकासूरचा पायरा कोण आहे.
तर आता ते मित्रांनो बाकासूरचा पैरा कुणाला समजला नाही, पण बाकासूरचा पैरा गुपित असणार आहे आणि ती पण टॉपच असणार आहे. आपल्या तशी अपडेट आली तर आपल्याला समजलं की बाकासूर ह्याच्याबरोबर पाहणार, तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल नक्कीच मला मित्रांनो कमेंट करून सांगा नक्की आपला बाकासूर कोणापर्यंत पळेल, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन अपडेट मित्रांनो तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.